पाटील यांनी ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली किंवा आम्ही त्यांना ज्यावेळी विचारलं त्यावेळी त्यांचं म्हणणं असं आहे की शहरातल्या विकास कामांच्या संदर्भात काही त्रुटी असतील तर आम्हाला सांगा, त्याबद्दल आपण एकत्र येऊन काम करू. मात्र तुम्ही जर एक रंग काढला तर आम्ही सात रंग काढू, अशा पद्धतीचा इशारा त्यांनी एक प्रकारे महायुतीला द्यायचा प्रयत्न केला. कारण ज्या पद्धतीनं पाणी थेट पाईपलाईनचा मुद्दा महायुतीकडून रेटला जातो.
नाही बघा, आता यामध्ये इतके वर्ष महानगरपालिकेवर राज्य कुणी केलं? शहरातल्या त्रुटी ठेवण्याचं काम कुणी केलं? त्यांनीच केलं ना. मग ह्या त्रुटी म्हणजे आम्ही काही कुणाचे दुश्मन नाही होत. आज त्यांनी सत्ता भोगली, त्या सत्तेमध्ये त्यांनी काही केलं नाही. ही थेट पाईपलाईन त्यांनीच आणली होती, त्यावरती काय आरोप झाले तर आपल्याला माहीत आहे. एक लक्षात घ्या, या ठिकाणी अशा पद्धतीनं जर लोकांना त्रास होणार असेल तर निश्चितपणे त्या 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 गोष्टी पुढे येतात, त्याचमुळे त्रास होतोय ना. आणि मग ह्या सुधारणा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तुम्ही 7 रंग काढा नाही तर 10 रंग काढा, कसले रंग काढता तुम्ही? तुम्ही ज्यावेळेला काम तुमच्याकडे सत्ता होती त्यावेळी तुम्ही काय काम केलं नाही आणि उगीच काहीतरी मग बोलायचं, हक्कभंग कसा दाखल करता, काय करता. अहो, हक्कभंग दाखल करता म्हणजे माझा अधिकार आहे. जर माझ्या जनतेच्या कामासाठी मी एखाद्या अधिकाऱ्याला जर काही बोलत असलो आणि त्या माझ्या त्या प्रश्नाला किंवा त्या ती काही समस्या असेल त्या अधिकारी सोडवत नसेल तर मला विधानसभेनं दिलेला अधिकार आहे. यामध्ये देखील गैरसमज पसरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, हे अत्यंत चुकीचं आहे. ते ज्येष्ठ नेते आहेत, लक्षात ठेवा. एक लक्षात घ्या, खरं बघायला गेलं तर आता बोलण्यासारखं बरंच आहे. 100 कोटीच्या कामामध्ये निवडणुकीमध्ये देखील त्यांनी अपप्रचार केला, हे वर्क ऑर्डर झालीच नाही म्हटले, आता पण ते अपप्रचार करतात. अहो, निधी आणून द्यायचं आमचं काम आहे. या ठिकाणी शहरामध्ये रस्ते नाही आहेत, पावसामुळे रस्ते वाहून गेले होते. रस्ते वाहून गेले असताना शहराला या ठिकाणी सोयीसुविधा द्यायच्या आहेत. सन्माननीय उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली, त्यांनी 100 कोटी रुपये दिले. निधी का माझ्या बँकच्या अकाउंटवर येतो का? तो महापालिकेच्या अकाउंटवर येतो. त्याची प्रोसेस चालू असती. त्यामध्ये कुणी जो कॉन्ट्रॅक्टर असेल, महापालिकेच्या त्या क्रायटेरियामध्ये बसेल, त्याला ते काम मिळत असतं. हे काम करून घेण्याचा कोणाचा अधिकार आहे किंवा ही जबाबदारी कोणाची आहे? ही आमची जबाबदारी नाही, तरी आम्ही लक्ष ठेवतो. <coughs> सॉरी, एक लक्षात घ्या,
पाणी पाणी.
गणपतीमध्ये पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर झाला, त्यामुळं आम्हाला हे प्राधान्यानं घ्यावं लागलं. पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल. मला साधारण एक गोष्ट लक्षात आली की अधिकारी यांच्या काळामध्ये हे सतेज पाटील जे म्हणतात, पूर्वी 20-25 वर्ष त्यांची सत्ता आहे महापालिकेवर, एवढं हे अधिकारी सोकावलेले आहेत की कुणाचं काय ऐकणच झालेले आहेत. बरं, सगळ्याच अधिकाऱ्यांना मी म्हणणार नाही, काही अधिकारी चांगले देखील आहेत, ते सेवा करत आहेत या ठिकाणी. पण जे अधिकारी चुकतात त्यांच्यासाठी आवाज उठवणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे त्यांनी हे राजकीय कुठंतरी घेण्यापेक्षा आपली कुठं काही चूक झाली का याचा देखील त्यांनी तपास केला पाहिजे ना, आणि यामध्ये सर्वांनी मिळून सुधारणा केली पाहिजे.
मगाशी बैठकीत देखील आपण
पण 100 कोटींच्या कामामध्ये
म्हणलात की जे सत्तेतनं बाहेर पडले त्या अधिकारी तुम्ही ऐकायचं त्यांचं बंद व्हा. कदाचित त्यांनाच घाबरून आपलं ऐकत नसतील का?
हे बघा, मी माझा एक वेगळा स्वभाव आहे, जोपर्यंत चांगलं चाललंय तोपर्यंत चांगलं चाललंय. जिथं अधिकार वापरायचे तिथं अधिकार वापरणार. आणि आज आमचे पालकमंत्री आहेत, आज अधिकार वापरायची वेळ का आली आमचा? इतके दिवस मी सांगायला आलो हे असं करा, महापालिकेचं उत्पन्न वाढवा, ह्या दृष्टीने हे पहा, हे ज्या वेळेला परिस्थिती निर्माण अशी होईल त्यावेळेला आम्ही अधिकार आमचे वापरणार ना. आणि मग इथून पुढच्या काळामध्ये बघा, आता आम्हाला इथून बसावं लागेल आठवड्याला. सन्मान्य आयुक्त ह्या सक्षम आहेत, मला त्यांच्या बाबतीत काय बोलायचं नाही, पण आपले खालचे अधिकारी जे आहेत, मी मगाशी म्हटलं उद्वेगानं मी म्हटलं ते पगडा आहे त्यांचा. हे 15-20 वर्षामध्ये हे त्यांचं राजकारण वेगळं आहे, त्यांचं राजकारण जे आहे ते एक प्रेशराईज करण्याचं राजकारण. आम्ही अशा पद्धतीने कधीच कुठल्या डिपार्टमेंटकडे बघितलं नाही, त्यांचं त्यांचं काम चालू दिलेलं आहे. पण जिथं त्रुटी आहे, तिथं नागरिकांना त्रास होतोय, तिथं मात्र आम्ही लक्ष घालणार आणि त्यात सुधारणा करणार.
साहेब, मग कोल्हापूरची बदनामी करणारे अधिकारी पाहिजेत कशासाठी, असा प्रश्न कोल्हापूरकर विचारत आहे.
साहेब,
हे बघा, या सगळ्या गोष्टींना काही प्रोसेस आहे. आता सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी आयुक्तांना काही सूचना दिलेल्या आहेत, काही आदेश दिलेले आहेत. बघा, प्रत्येक गोष्ट माणूस हा प्रत्येक 100% वाईट नसतो, आपण त्याला सुधारण्याची पण संधी दिली पाहिजे, एखाद्या वेळेला कारवाई केली पाहिजे, बाकीच्या काही लोक सुधारतात ते काही बघितलं पाहिजे. यंत्रणा सुधारण्याचं आपण काम केलं पाहिजे, यंत्रणा मोडण्याचं काम नाही केलं पाहिजे. आणि यंत्रणा सुधारण्याचा आज पाठ हा पहिला होता. निश्चितपणे मला खात्री आहे की सगळ्यांना आपण दोष देऊ शकत नाही, आपल्याच मातीतले अधिकारी आहेत, कुठेतरी सुधारतील, पण अत्यंत जे आहे चुकतात त्यांच्यावर मात्र निश्चित कारवाई करण्याचे सन्माननीय पालकमंत्री या ठिकाणी आदेश दिले.
गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये महायुतीला असं वाटत होतं की या सगळ्या ज्या प्रशासकीय हे आहेत, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, तिथं प्रशासक आल्यामुळे खूप चांगली कामं सुरू झालेली आहेत.
गाठी बदलला असता तरी चांगले दिवस येणार आहेत का?
आता तिथं लोकप्रतिनिधी किंवा नगरसेवकांची गरज नाही. आता निवडणुका आलेल्या आहेत, आता ही गरज आलेली आहे का की प्रशासक काम करत नाही म्हणून आता नगरसेवकाची गरज भासू लागली आहे?
नाही बघा, प्रत्येक ठिकाणी असं म्हणता येत नाही. एक लक्षात घ्या, महायुतीनं जो निधी गेल्या 5-7 वर्षामध्ये महापालिकांना दिला, महापालिकेच्या UDCPR मधला बदल असेल, विविध नियमांमध्ये बदल असतील आणि शहर सुधारण्यासाठी जे प्रयत्न केले ते मी या ठिकाणी जबाबदारीने सांगतो की महाआघाडीनं किंवा त्यांनी केलेले नव्हते. जे काही केलं आहे ते चांगल्याच पद्धतीने काम केलेलं आहे. काही ठिकाणी अशा अडचणी आहेत, त्या सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
नाही, पण बाबूगिरी जी वाढती आता ती कशी रोखणार तुम्ही?
बघा, यासाठी ज्या वेळेला गरज पडली त्यावेळी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत, म्हणजे एकत्रित तर आहोतच, पण या ठिकाणी यंत्रणा सुधारण्यासाठी आज आम्ही एकत्र आलेलो आहोत. सूचना सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी त्यांच्या अधिकारामध्ये प्रशासकांना दिलेल्या आहेत आणि मला खात्री आहे, माणूस माणूस असतो, प्रत्येकजण काय अत्यंत चुकीचा नसतो, पण अत्यंत जो चुकीचा आहे त्याच्यावरती कारवाई करायला त्यांनी सांगितलेलं आहे. पुढच्या काळामध्ये जी काय आपल्या कोल्हापूरविषयी लोकांची ओरड होती ती सत्य आहे. नवरात्रमध्ये आलेले नागरिक रस्ते पुन ओरडायचे, पाणी पुरवठ्याचा विषय होता, आरोग्याचा विषय होता, या ठिकाणी भ्रष्टाचार असतील, यासाठीच आपण एकत्र आज आलेलो आहे. ही पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसणार नाही.
कोल्हापूरचा नवीन विकास मॉडेल तुम्ही तयार किती दिवसात करणार?
काय
नवीन तुम्ही जे आता अधिकाऱ्यांची जी कार्यशाळा घेतली, पॉझिटिव्ह व्हा पॉझिटिव्ह व्हा, तर कोल्हापूरचा नवीन मॉडेल जे आहे तुम्ही आता अधिकाऱ्यांनी जे सांगितलंय
हे बघा, कोल्हापूरचा विकास व्हावा यासाठी हद्दवाढीचा आमचा प्रयत्न आहे, ते लवकर होणारच आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून रिंग रोड व्हावा यासाठी माझ्या CM साहेबांच्याकडे माझा आणि अमलजी महाडिकांचा प्रयत्न आहे. अनेक गोष्टी आम्ही करतोय. आज कन्व्हेन्शन सेंटर 277 कोटीचा आलेला आहे. IT park आपण कोल्हापुरात आणतोय. अनेक गोष्टी आपण करायला लागलेलो आहे. सर्किट बेंच आलेला आहे. अनेक गोष्टी आपण करतोय. कोल्हापूरचा विकास व्हावा यासाठीच आम्ही प्रयत्न करत आहे.
तर आज मूलभूत गरजांसंदर्भात आपण जी बैठक घेतली त्याचा नागरिकांना हे कधी दिसेल, ऍक्शन प्लॅन तुमचा कधी येईल?
नाही बघा, मूलभूत गरजांच्या संदर्भात सातत्यानं आपल्या बैठका होत असतात. अत्यंत काही वेळेला म्हणजे पाणी पुरवठा 8 दिवस पाणी पुरवठा न होणं हे निश्चितपणे चुकीचं होतं. त्यासाठी आज पुन्हा ही बैठक घेतली. आरोग्याचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, हे लवकरात लवकर जसं सन्मान्य पालकमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की पुढच्या 8 दिवसातच 13 तारखेपर्यंत आम्हाला याचा ॲक्शन प्लॅन द्यावा.
साहेब, काम न करणाऱ्या मंत्र्याला हटवलं जातं, तर काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांची लाड का करता हटवता?
कुणाचंही लाड आपण करत नाही आहे. आजची बैठक आणि त्याचे रिझल्ट्स मिळाल्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया किंवा तुमचा आजचा प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला मिळेल.